बातमी आहे निगडी गावठाण येथून. दरवर्षीप्रमाणे जय बजरंग तरुण गणेश मित्र मंडळाद्वारे निगडी या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यात गणेशोत्सव मंडळाद्वारे गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. हे मंडळ गेले 65 वर्ष निगडी गावठाण येथे कार्यरत आहे. दिवंगत महापौर मधुकर पवळे यांची गणेशोत्सवाची परंपरा या मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय पवळे आणि त्यांचे कुटुंबीय पुढे नेत आहेत. कोरोना महामारीमध्ये या मंडळाने मंदिरातच साध्या पद्धतीने गणपती बाप्पाचे पूजन केले आणि यावर्षी मोठ्या थाटामाटात मंडळाचे परिसर सजवून यंदाच्या वर्षी गणेशोत्सव साजरा होत आहे. जय बजरंग तरुण मंडळाच्या वतीने यावर्षी गणराज पॅलेस यांचा देखावा सजवण्यात आला. विशेष म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या विद्युत रोषणाई करून मंडळाचा परिसर गजबजून गेलाय. त्यामुळे नागरिक आणि भाविक मोठ्या प्रमाणात इथे येऊन बाप्पाचे दर्शन घेत आहेत. तसेच या मंडळाद्वारे काय काय उपक्रम राबवण्यात येतात आणि मंडळाबद्दल अधिक माहिती आपला आवाजशी बोलताना दिली आहे या मंडळाचे सचिव लव धुमाळ आणि ओमकार पवळे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे निगडी येथील जय बजरंग तरुण मंडळामध्ये आणि आपल्यासोबत आता या मंडळाचे सचिव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव लव धुमाळ, मी मंडळाचा सेक्रेटरी आहे.
काय सांगाल तुम्ही, गेली 2 वर्ष कोरोना काळात गेली आणि त्याच्यामुळे सर्व जे सण होते त्याच्यावर निर्बंध आले होते आणि आता कुठेतरी कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला आहे आणि आपल्याला सार्वजनिक सण उत्साहात साजरे करता येत आहे. तर काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही ह्या वर्षी गणपती बाप्पाचं स्वागत केलं?
तसं बघितलं तर 2 वर्ष हा भारतातील सर्व नागरिकांसाठी किंवा किंबहुना जगातील सर्व नागरिकांसाठी अत्यंत कोरोनाच्या दृष्टीने कठीण काळ होता आणि त्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्व नागरिक आरोग्याच्या दृष्टीने आणि त्या प्रत्येकजण असा काळजीत होता की बाबा आपल्या आरोग्याची प्रत्येकाला काळजी होती. त्या दृष्टीने आम्ही गेल्या 2 वर्षात अत्यंत साधेपणाने मंदिरामध्ये गणेशोत्सव साजरा केला आणि कुठलाही झगमगाट किंवा कुठलंही हे करताना नसताना अत्यंत साधेपणाने आम्ही गणेशोत्सव साजरा केला. त्या काळामध्ये महत्त्वाचं म्हणजे मंडळाच्या वतीने आणि आमच्या दिवंगत महापौर मधुकररावजी पवळे प्रतिष्ठानच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय दत्तानाना पवळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण ज्या एरियात जिथं ज्यांना गरजू लोक आहेत त्यांना इथं ओंकार असेल किंवा त्यांचे सहकारी सर्व असतील. आमच्या मंडळाचं हे 65वं वर्ष आहे आणि आत्ता जर तसं बघितलं तर ओंकार किंवा हे जी मंडळी आहेत ही आमची गणपती मंडळातली ह्या तिसरी पिढी आहे आत्ता चालू असलेली. जुन्या पिढीपासून जे पारंपरिक पद्धतीने जो गणेशोत्सव साजरा होतो आणि जो उत्सव साजरा केला जातो ह्यातमध्ये नागरिकांना इतकं आनंददायी वातावरण असतं आणि अण्णांनी जे मधुकरांना पवळेंनी जे आदर्श घालून दिले हेच आमचे आम्ही सर्व त्यांचे अनुयायी किंवा जे आमचे सहकारी सभासद आहेत हेच नेहमी नेटाने सर्व कार्य पुढे नेत आहेत आणि आत्तापर्यंत असाच आम्ही यापुढे असाच गणेशोत्सव आम्ही साजरा करू आणि सर्वांना आनंदी करूया गणेशोत्सवादी. मी सर्वांना गणेशोत्सवानिमित्त सारा मंडळाच्या वतीने, मंडळाचे पदाधिकारी सदस्य व मंडळाच्या अध्यक्ष वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो गणेशोत्सवानिमित्त आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दादा, तुझं नाव काय?
ओमकार पवळे.
काय सांगशील, यावर्षी एक वेगळ्या पद्धतीने ते गणेश मंडळाची सजावट केली आहे, याबद्दल काय सांगशील?
गेल्या 65 वर्षांपासून हे मंडळ आता यंदा 65व्या वर्षात पदार्पण करत आहे. तरी गेले 65 वर्षात अनेक वेगवेगळे उपक्रम, अनेक वेगवेगळे देखावे या ठिकाणी सादर करण्यात आले. यंदाचा देखावा थोडासा वेगळा आहे. गणराज पॅलेस म्हणून जे आपल्या ह्यावेळेसच्या देखाव्याचं नाव आहे. तर इथून मागं जे 2 वर्ष गेले कोविडमध्ये, तर ह्याच्यात काही आपले हलते देखावे नवीन तयार झाले नाही, त्यामुळे ह्यावेळेस जरा वेगळं काहीतरी म्हणून मग हा यंदाचा गणराज पॅलेस म्हणून हा देखावा आपण सादर केला आहे. गणेशोत्सवात दिवंगत महापौर अण्णा पवळे यांचा नेहमीच खूप मोठा सहभाग होता. या मंडळासाठी देखील त्यांनी खूप काही इथून मागे ते असताना खूप काही करून ठेवलं होतं. तर त्यानंतरनं जे काही त्यांची म्हणजे मिरवणूक काढण्याची जी काही पद्धत असेल किंवा इतर काही कार्यक्रम राबविण्याचे जे काही त्यांचे उपक्रम होते ते आहे असे आत्तापर्यंत आपण ते चालू ठेवलेले आहेत.
तर आपल्यासोबत हे होते जय बजरंग तरुण मंडळाचे सचिव. तर आपण पाहिलं की दिवंगत महापौर मधुकर पवळे यांची जी गणेश मंडळाची परंपरा आहे, यांची तिसरी पिढी ही पुढे नेत चालली आहे आणि खूप जल्लोषात ह्या वर्षी देखील कोरोनाच्या महामारीनंतर ह्या वर्षी मोठ्या उत्साहात गणेश उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.